हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लबवर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयच्या तेवीस वर्षाखालील सी के नायडू ट्रॉफीत चार दिवसीय सामन्यांत तिसऱ्याच दिवशी चहापानानंतर महाराष्ट्रानं सौराष्ट्रावर दहा गडी राखून दणदणीत विजय मिळवला. विजयासाठीचे दोनशे आठ धावांचं लक्ष्य महाराष्ट्राचे सलामीवीर नीरज जोशी तसंच अनिरुद्ध साबळे यांच्या जोरदार फलंदाजीमुळे महाराष्ट्र संघानं एकोणपन्नासाव्या षटकात एकही गडी न गमावता पार केलं. डावखुरा नीरज जोशीनं एकशे एकोणपन्नास चेंडूंत एकोणावीस चौकारांसह नाबाद एकशे चौतीस धावा फटकावल्या. त्यास अनिरुद्ध साबळेनं एकशे त्रेचाळीस चेंडूत आठ चौकारांसह नाबाद चौऱ्याहत्तर धावा करून दमदार साथ दिली. सौराष्ट्रानं एकूण आठ गोलंदाज वापरून बघितले, पण या सलामीच्या जोडीनं त्यांना शेवटपर्यंत यश मिळू दिलं नाही. त्याआधी सकाळी पहिल्या सत्रात सौराष्ट्रानं दुसऱ्या डावात पाच बाद साठ वरून पुढे खेळताना राजवर्धन हंगेकरनं लगेचच मौर्य घोगरीला शून्यावर बाद करून देखील दुसऱ्या दिवसअखेर शून्यावर बाद करून देखील दुसऱ्या दिवसअखेर तेहतीसवर नाबाद असलेल्या यष्टीरक्षक फलंदाज भाग्यराज चुडासमाच्या सहासष्ट धावांच्या जोरावर जवळपास दोन तासात सत्तावीस षटकांत अजून अठ्ठ्याहत्तर धावांची भर घालत सर्व बाद एकशे अडतीस पर्यंत मजल मारली. तसंच महाराष्ट्राला चौथ्या डावात विजयासाठी एकूण दोनशे आठ धावांचं लक्ष्य दिलं. दुसऱ्या डावात देखील जलदगती हंगरगेकरनं चार बळी घेत सामन्यात एकूण आठ बळी घेतले. तर डावखुरा फिरकी गोलंदाज शुभम मैंडनं तीन सामन्यात एकूण सात, नीरज जोशीनं दोन तसंच अब्दुल सलामने एक बळी घेतला. नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन विनोद शहा, सेक्रेटरी समीर रकटे तसंच इतर पदाधिकारी यांनी विजयी महाराष्ट्र संघ, मुख्य प्रशिक्षक निरंजन गोडबोले तसंच इतर सर्वांचे खास अभिनंदन करून उर्वरित स्पर्धेतील उत्तम कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.